नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि मी माझ्या हरभाराच्या प्लॉटमधील मा या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे ते हे आमचा हरभरा आहे याला अचानक चोपन्न दिवस झाले तर तर या, या ठिकाणहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की राज्यामध्ये सध्या धुकं धुईन धुरळी आहे म्हणून तुम्ही काय करा हरभरा असो गहू असो कोणत्याही पिकाला बुरशीनाशकाच्या फवारण्या करणे गरजेचं कर आहे एक बुरशीनाशक की, एक कीटकनाशक म्हणून हे लक्षात यायचं राज्यात आता मात्र सहा सात आता उद्याच्या दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे त्याच्यानंतर आठ नऊ दहा अकरा परत राज्यात थोडी थंडी वाढणार आहे पण त्याच्यानंतर बारा तेराच्या चौदाच्या दरम्यान परत राज्यात आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा मग ते आभाळ कशामुळे येणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की काय होईल चेन्नईकडे काय होणार आहे चेन्नई तामिळनाडूकडं एक कमी एक कमी दाबाचा पट्टा आहे त्याचं चक्रीवादळात रूपांतर होऊन काय होणार आहे तामिळनाडूमध्ये तिरुपती बालाजीकडं म्हणजे आठ ते बाराच्या दरम्यान तिकडं खूप पाऊस पडणार आहे म्हणजे तिकडं तामिळनाडू केरळमध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे आणि तिकडं काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होईल तामिळनाडू चेन्नईकडं तर त्या तिकडं पाऊस पडल्यामुळं त्याचा असर आपल्या महाराष्ट्रात बारा तेरा तारखेला आपल्या महाराष्ट्रात होणार आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा हे ढगाळ वातावरण हरभऱ्याला फुलं लागण्यासाठी खूप चांगलं असतं वेलवर्गीय पिकासाठी देखील चांगलं असतं टरबूज लावण्यासाठी चांगलं असतं ऊस उगवण्यासाठी चांगलं असतं म्हणून सांगायचं म्हणजे कोणत्याही पिकाला गर्भधारणीसाठी आभाळ चांगला असतं म्हणून हे पण त्याच्यामध्ये का काय नुकसान होतं त्याच्यामध्ये देखील येतं म्हणून हे लक्षात यायचं म्हणून राज्यात सध्या तरी आणखीन आज आणि दिवस थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे धुकं राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या फवारण्या करायच्या त्याच्यानंतर राज्यात काय होणार आहे की बारा तेराच्या दरम्यान राज्यात परत ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा लक्षात लक्ष द्यायचा आठ नऊ दहा अकराच्या दरम्यान राज्यात थंडी थोडी वाढणार आहे म्हणून हे देखील लक्षात यायचं आणि हे आहे आमचा एक्याऐंशी नंबरचा हरभरा आहे तुम्हाला सांगू इच्छितो बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले की आम्ही पेरलं आहे आणि त्याला फुलं लागणार तर तुम्हाला सांगतो हे एक्याऐंशी नंबर हरभार यायला अठ्ठेचाळीस दिवसापासून तर सत्तर दिवसापर्यंत इतके फुलं लागतात की खूपच फुलं लगेच घाटाचं रूपांतर होतं आत्ताला याला चोपन्न दिवस आहे आणखीन तुम्हाला म्हणलो ना सत्तर दिवसाला तुम्हाला येथूनच हिरव करून तर इतकाला ह्या इत हारबाडा वाढेल ह्या हार्वेस्टिंगनं देखील काढता येतो म्हणून याचं ये एक आणखीन एक विशेष आहे मध्ये पहिलं जसं फुले राहुरी विद्यापीठानं फुले विक्रम काढला होता त्याच्यापेक्षा अशी दुप्पट सरस व्हरायटी हो आहे आणि या ठिकाणी योगायोगानं आमचे मित्र गोविंद दुजाटे त्यांच्या गावचे मुद्दाम हारबर हो त्यांनी काय केलं रील मध्ये हारबर बघितला मुद्दाम सकाळी पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले तर बस न आले तर पाहू शकतात त्यांनाच विचारून घेऊ हरबार कसा वाटला एक हार्बर आहे फुलं गरजबार फुले झालेले चांगलं आहे ना चांगलं आहे आणि हे नेमकं आता याला फुलधारण सुरू होते मी म्हटलं होतं ना जानेवारीच्या पहिल्या वाट्या वाट्यात वातावरण खराब होईना कुठंतरी असे थेंब पडतील शितोडे पडतील तर तसे महाराष्ट्रात पडले पण त्याच्यामुळे ध्वि केला आली पण आता बारा तेराच्या दरम्यान मात्र काय होणार आहे उत्तर महाराष्ट्र कोकणाकडे जरा थोडे याच्यापेक्षा आणखीन थेंबाचं प्रमाण थोडेच वाढणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल पण परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो सध्या आता ह्या जानेवारी महिन्यात सध्या वातावरणात ढगाळ वातावरण राहिलं लगेच असं वातावरणात धुकर धुई राहणार आहे म्हणून तुम्ही तुमच्या बुरशीनाशकाच्या कीटकनाशकाच्या फवारणी करून घ्या आणि आपलं आपलं पीक वाचवा धन्यवाद